इथे झटपट माशाचं कालवण अगदी कांदा टोमॅटो घालून बनवायचं असेल तर ते कसे बनवायचं आपण आज बघणार आहोत. एकदम चविष्ट असं लागणारं आणि अगदी झटपट बनणारं आणि ते सुद्धा कमी साहित्यात वाटण न घालता कसं बनवायचं त्याची आपण रेसिपी आज बघणार आहोत. मी इथे सुरमईचं तुम्हाला कालवण कसं बनवणार ते दाखवणार आहे. या बदल्यात कुठच्याही माशाचं कालवण बनवायचं असेल तर याच पद्धतीने बनवू शकता. एका पातेल्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे, जवळजवळ 6 ते 7 चमचे मी तेल घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी आता इथे कांदा घालणार आहे. 4 कांदे अगदी रफली चॉप करून घातलेले आहेत. इथे मी जाडसर कांदा कापून घेतलेला आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही बारीकही कांदा कापून घेऊ शकता किंवा त्या बदल्यात तुम्ही कांद्याची ग्रेव्हीसुद्धा वापरू शकता. आता हा कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथे मी सुरमईचे तुकडे होते ते व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत आणि त्याला मीठ आणि हिरवं वाटण लावून घेतलेलं आहे. कुठचीही मच्छी करण्याअगोदर प्रथम मच्छी व्यवस्थित साफ करून त्याला मीठ लावून अगदी 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवायची असतात. या मच्छीला मी हिरवं वाटण लावलेलं आहे आणि 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवलेलं होतं. त्यानंतर मच्छीची ग्रेव्ही आपण करायला घ्यायची आहे. या हिरव्या वाटणामध्ये मी कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण, थोडासा कढीपत्ता याचा वापर केलेला आहे. कांदा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर जोपर्यंत कांदा नरम होत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यावा लागेल. पहिल्यांदा तो पारदर्शक व्हायला हवा, त्यानंतर थोडासा चॉकलेटी कलर यायला हवा, म्हणजे आपला कांदा व्यवस्थित शिजला गेला आहे. आता त्यामध्ये मी 4 टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहेत. एकदम बारीक कापले गेलेले नाही आहेत, थोडेसे जाडसरच आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही या बदल्यात टोमॅटोची प्युरीसुद्धा घालू शकता. आता ते घालून व्यवस्थित परतून घ्यायला लागेल. टोमॅटो पूर्णपणे नरम व्हायला हवा तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण ढवळून घ्यायला लागेल. आता त्यामध्ये मी हिरवं वाटण घालणार आहे. या वाटणामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, थोडंसं कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि थोडा पुदिना याचं मिश्रण आहे. अशी थोडीशी पातळ पेस्ट मी करून ठेवलेली आहे, ती त्यामध्ये घातलेली आहे. ही पेस्ट ऑप्शनल आहे, तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही आल्या लसूणची पेस्टसुद्धा घालू शकता. आता ही पेस्ट पूर्णपणे त्या कांद्या टोमॅटोमध्ये मिक्स व्हायला हवी. त्यानंतर तिखट घालायला लागेल. जेवढी मच्छी तुमच्याकडे अवेलेबल आहे त्या प्रमाणात तुम्हाला तिखट घालायला लागेल.
इथे मी लहान बारीक चमचा घेतलेला आहे. 4 चमचे जवळजवळ मी मालवणी मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा काळा मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा मी हळद घेतलेली आहे. आणि आता हे मिश्रण दाट होईपर्यंत असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे अशी सुकी ग्रेव्ही तयार होईल. आता ती ग्रेव्ही आपल्याला पातळ करावी लागेल. आंबटपणा यावा यासाठी मी 4 कोकमं घातलेली आहेत. जर तुमच्याकडे कोकम अवेलेबल नसेल तर त्या बदल्यात तुम्ही चिंच घालू शकता. आणि आता हे मिश्रण असं सुकेपर्यंत व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. ग्रेव्हीचं टेक्स्चर येईल. आता व्यवस्थित मिश्रण परतून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायला लागेल. मी इथे 2 पेले पाणी घातलेले आहे. आता या ग्रेव्हीला उकळी फुटायला द्यायची आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडा वेळ ही ग्रेव्ही व्यवस्थितपणे उकळली गेली पाहिजे. मच्छीमध्ये आपण मीठ घातलेलं आहे, पण ग्रेव्हीला थोडंसं मीठ हवं म्हणून त्यामध्ये ग्रेव्हीनुसार मीठ घातलेलं आहे. अगदी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मच्छी आहे ती सोडायला लागेल.
जेव्हा आपण अशा माशाची आमटी किंवा कालवण करतो त्यामध्ये शक्यतो मच्छीचं डोकं वगैरे घालायला लागेल, कारण त्या मच्छीच्या डोक्याची चव एकदम चांगली लागते.
आणि काही मच्छीचे पीसेससुद्धा घातलेले आहे. ह्या डोक्याचं सार किंवा चटणी हे व्यवस्थित होतं, एकदम छान लागतं या ग्रेव्हीमध्ये.
तुम्हाला हवे असल्यास कोणतेही पीस टाकू शकता.
आणि अलगद असं ढवळून घ्यायचं आहे चमच्याने, जास्त ढवळायचं नाही आहे. मच्छी तशीच राहायला पाहिजे, तुटली की त्यामधील काटे त्या सारामध्ये जातात. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ही ग्रेव्ही अशी व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे आणि गॅस मध्यम करून ग्रेव्ही व्यवस्थित शिजायला द्यायची आहे, मच्छी व्यवस्थित शिजायला द्यायची आहे. जवळजवळ 15 ते 20 मिनिटे अगदी मंद आचेवर मच्छी अशी व्यवस्थित शिजून घ्यायची आहे. चमच्यांच्या साहाय्याने मच्छी जरा पलटून घ्यायची आहे, अगदी अलगद पलटायची आहे.
ग्रेव्ही आता थोडीशी आटली गेलेली आहे, म्हणजे आता आपली फिश तयार झालेली आहे. ह्या पद्धतीने मच्छी एकदा तरी ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. ज्या वेळेला वाटणाची झंझट आपल्याला करायची नसते, अगदी झटपट आपल्याला माशाची रेसिपी करायची असेल त्यावेळेला ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता.
अगदी झटपट झालेल्या मच्छीच्या कालवणाची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.